आज एक अशा महाराजाची जयंती आहे जे कधी युद्धात हारले नाही, ज्यांनी सर्वांना न्याय दिला, पण त्यांना इतिहासाने कधी न्याय दिला नाही. छत्रपती संभाजी महाराज आपल्या देशाला लाभलेले असे एकूण ते एक योद्धा, ज्यांनी फक्त 9 वर्षांमध्ये 120 लढाया लढल्या आणि एक सुद्धा हारले नाही. 2 वर्षाच्या असतानाच त्यांच्या मातोश्री सईबाई राणी साहेबांचे निधन झाले. त्यांचे पिता छत्रपती शिवाजी महाराज काही सामान्य व्यक्ती नव्हते आणि अशा या परिस्थितीमध्ये त्यांच्या आजी राजमाता जिजाऊमा साहेबांनी त्यांचा सांभाळ केला. वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी शिवरायांसोबत ते आग्र्याला गेले. तिथे छलाने औरंगजेबाने त्यांना कैद केले, पण परिस्थितीला घाबरतील ते मराठे कसले? औरंगजेबाच्या लाखोंच्या सैन्याच्या नाका खालून ते निसटले. ते फक्त 19 वर्षाचे होते जेव्हा ते रायगडावरील अर्थ व प्रशासकीय निर्णय घेऊ लागले. ते संस्कृत भाषेचे प्राखंड पंडित होते. बुधभूषणम, नक्षिका, नायिकाभेद असे अनेक ग्रंथ त्यांनी लिहिले. यासोबतच वयाच्या अवघ्या 13व्या वर्षी त्यांना 13 भाषा अवगत होत्या. एवढं सगळं असताना सुद्धा मागच्या बऱ्याच वर्षांमध्ये त्यांच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले गेले. वुमनायझर, दारू पिणारा, स्वराज्यद्रोही अशा अनेक अफवा पसरवल्या गेल्या, ज्यांचा काही ऐतिहासिक पुरावा नाही. आता तर धर्मवीर नाही तर स्वराज्य रक्षक असं बोललं जातंय. हा फक्त त्यांना मानणाऱ्या मावळ्यांचाच नाही तर त्यांचा सुद्धा घोर अपमान आहे. औरंगजेबाने त्यांच्याकडे हाल करून सुद्धा राजे त्याच्यासमोर झुकले नाही. राजे धर्मासाठी लढले आणि धर्मासाठीच त्यांनी आपले बलिदान दिले. जर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज नसते तर आज आपण हिंदू म्हणून ताटमाने जगलो नसतो. तसं महाराजांबद्दल बोलू तेवढं कमीच आहे. या छोट्याशा व्हिडिओमध्ये शक्य नाही, म्हणून तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. जय शिवराय, जय शंभूराजे.